नमस्कार, मी स्वप्नील लक्ष्मण निकम, गाव ढोकळवाडी. आम्ही आज Moraya Electronics वडूज येथून दूध काढणे यंत्र आणलेलं आहे. आज सकाळी गेलो आणि त्यांनी आम्हाला आज संध्याकाळी तरी पोच दिलेला आहे आणि कशी यूज वगैरे करायचे खूप समजून सांगितलेलं आहे. मग आम्हाला त्यांची सर्व्हिस खूप छान वाटली. धन्यवाद.
आता काय करायचं, ही पाईप आहे, ही पाईप तुम्ही किती आता तुमचा जो गोठा आहे, गोठ्यामध्ये कुठेही फिरवायचं, काय प्रॉब्लेम नाही. जोडा एक पाईप तिथं जोडा, एक टोक पहिले टोक तिथं जोडा आणि दुसरं टोक मध्ये बंद करू द्या का मोटर जरा. ओके, बस नाही काय प्रॉब्लेम. बस दाबा दाबा जास्त तर दाबा आतमध्ये. बस ओके. आता ह्याच्यात हे एक पाईप इथं जोडा, इथं
काय राऊंड असलं चालतंय का?
आरामात होईल.
आणि याला भविष्यात जर आपण अजून मोठी करायचं झालं तर पाईप आणि याला जॉईंट देऊ शकतो का?
ऐंशी फुटापर्यंत मोठी करू शकता. हा, जाऊन देऊ शकतो.
का दुसरी घेईल ते कुठं लावायचं का?
हा, इथं लावा, लावा तुम्ही मध्ये, मधला गोट्टू मध्ये लावा. हा गोट्टू आहे ना मोठा, इथं मध्ये लावा. हो का, इथं पण जरा लावा, इथं जरा लावा. तुम्ही आतमध्ये बोट ते तुम्हाला काय म्हणताय काय लावते बसवायला तुम्ही डायरेक्ट.
हां होय.
आता हे तुम्हाला माहित होतं, हा हे जोडताना तुम्हाला माहित झालं की नाही, हळूच बसवा, दाबा बसवा.
हो का? हम्म.
आता हे तुम्हाला माहित झालं तर तुम्ही परत ना काय स्वतः स्वतः जोडू शकताय.
आम्ही जोडू शकतो डायरेक्ट.
आता ही पाईप आहे की नाही, ही इथं बसवा,
काय रे?
बसलं. ते कधी असं खाली ठेवायचं नाही, म्हणजे इथं ठेवलं काय प्रॉब्लेम नाही, पण जिथे तुमचा गोटा असतो त्या गोट्यात काय असतं, कचरा कचरा वगैरे जर ओढला आणि ह्याच्यात जर गेला तर हे ब्लॉक होतं.
हां.
ह्याला तीस तीस बदलून भेटेल वगैरे. त्या कॉम्प्रेसरला काय प्रॉब्लेम आला तर तीस तीस बदलून भेटेल, पण तुमच्याकडे दूध गेलं पाणी गेलं की त्याला पर्याय नाही. म्हणजे काय होतं आता हे बघा तुम्ही, हे असं ते असं वाचणार गेल्यानंतर विषय काय, आता इथं बघा हे खाली ओढले म्हणून इथं खाली ओढले त्याच्यामुळे कटकट वाचल्या.
हम्म. हम्म.
आता बघा हे असं असं मध्ये सोडलं नाही, मध्ये सोडलं की हवा सोडून देतं. आता हवा सोडून देताना म्हणजे आता गायला कसं लावणार तुम्ही, गायला गायला सांगतो तुम्हाला, गायला लावताना काय करायचंय, गायला लावताना ही जे लॉक आहे हा लॉक हा असं लॉक करायचा पूर्ण.
आता आपलं असं लावायचं का असं लावायचं? हम्म.
लॉक केल्यामुळे काय होणार की तिथून हवा जाणार नाही, हवा एकदम पॅक होणार.
हवा पण
आणि ह्याच्यानंतर ना हे असं उलट करायचं, असं पाच मिनिटं थांबायचं. पाच मिनिटं थांबलं नाही की इथं कट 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 वाजायला चालू झालं नाही, हे जी मशीन सिस्टीम चालू झाली.
चालेल.
आता तुम्ही काय करा, अंगठं दोन्ही दोघांनी पण काय करा, अंगठं हे करा, हे अंगठं असं उलट करा, करत नाही हे घ्यायची थाणायची, बरोबर.
हम्म.
हे असं करा तुमचं, हे तुमचं काय हे असं सोडायचं, वरतंय का, करताय का?
त्याच्यानंतर ना हे असं करायचं आणि हे असं बसवायचं, बरोबर. ह्याच्यानंतर ना हे पण बघा दुम दुमतोय बघा कसं मी असं दुमतोय, दुम द्या की जरा खाली आता, बरोबर.
हम्म. दुमतूनच लावायचं मध्ये.
हा दुमतून लावायचं तर ते नाही तर तुमचं काय होणार, एअर लिकेज होणार. आता आपल्याला ही धार काढून झाली, धार काढून झाली म्हणल्यानंतर ना हे खाली करायचं आहे, बरोबर का.
हम्म.
तर ही खटका मधला खटका नाही, हे बघा मधला खटका, थांबा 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 तुम्ही ते करा, हा थांबा थांबा मी सांगतो तुम्हाला.
हम्म. नाही दिसणार नाही ना. हम्म.
हे मधला खटका नाही, हो तो खटका, तो खटका असा मध्ये सोडायचा, मध्ये घेतला, सोडलं का, सोडलं का तुमचं सर्व.
हम्म. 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 म्हणजे लावतानाच असं फिरवूनच चालू करायला लावायचं का? लावताना नाही सांगितलं.
लावताना पण असं फिरवून लावायचा,
आता ते आता हे तुम्ही असं लावायला सांगितलं, आता सध्या चालू झालं का मग?
हा फिट लावायचा, हा चालू झालं, कटकट वाजायला चालू चालू झालं,
मग ते लावताना असं अडवायला पाहिजे.
हा हा लावताना आलं पाहिजे. आणि परत नाही नाही हे आता मी हे करताना काय करायचं, आता हे बघा कटकट वाजते झालं, परत नाही कटकट वाजत झालं नाही, म्हणजे दूध काढून झाले की ह्या असं नॉर्मल असं तिरकं करायचं आणि खाली असं सोडायचं, असं वर खाली वर खाली करून, हा वर खाली वर खाली करून नाही हवा सोडून द्यायची, असं सोडून द्यायचं, असं सोडून द्यायचं.
काढताना. हम्म. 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 ते बोलून काढायचं कनेक्ट म्हणा ना. हम्म.
काय करायचं, ते दूध काढून झाले किंवा मशीन बंद करायचे, असं खाली इथेच नाही लावायचं, कारण की सेन असतंय तुमचं, हे असतंय, तर डायरेक्ट ह्याच्यात आतमध्ये वाढणार.
हम्म. हा, हा, हा.
जरी असं नॉर्मल जर सोडलं धाप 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 वाढायला चालू करते, मग त्याच्यामध्ये तुम्ही तसलं काय सुद्धा करायचं नाही, सरळ इथं अडकावायचं, बरोबर.
हम्म. हम्म.
इथं अडकवलं, मशीन बंद केली तर दूध काढायचं, बरोबर. दूध काढून वगैरे झालं तर दूध पण हे असं पुढे घ्यायचे, बरोबर.
हम्म.
तिथलं दूध वगैरे काढायचं, दूध किटली वगैरे बसा, पुन्हा किटली वगैरे धुवा.
हम्म.
धुवून झाल्यानंतर ना, म्हणजे हे झाल्यानंतर ना, म्हणजे पूर्णपणे दूध वतलं, दूध वतल्यानंतर ना आता हे कॅन वगैरे तर धुवा लागणार आपल्याला, कॅन धुणार किंवा हे ते पण धुतलं पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
त्यासाठी काय करायचं, एक बादली असते दूध काढायची, ते दूध काढण्याची बादली आहे, एक पाच एक लिटर पाणी वाचायचं, पाच एक लिटर पाणी ओतून त्याच्यामध्ये डायरेक्ट बादली बुडवायचं, ते वरती धुवून काढते, बरोबर.
हम्म. हम्म. हम्म.
आता हे धुवून झाल्यानंतर पाच लिटर पाणी झाल्यानंतर बंद करायचं.
हम्म.
आता ह्याच्यानंतर ना हे एवढं पाच लिटर पाणी पाण्यानं किती साफ होणार आहे, ह्याच्यामध्ये साय वगैरे साठू शकते, साय वगैरे जर साठली तर काय करणार, ते हे इथून खोला येतं, हो का, इथून नाही नाही हे खोला येतं, पण हे सारखं सारखं करायचं नाही.
हम्म. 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 नाही.
हे खोलल्यानंतर ना हे बघा तुम्ही दाखवतो तुम्हाला, हे असं खोला येतं, आलं, इथे खाली वायसर दिसतो का इथला, इथला हा जर वायसर पडला की ह्याचा किंमत झिरो झाली, ह्याला किंमत झिरो झाली, परत ना तुम्हाला ते बसणार नाही व्यवस्थित.
हम्म. हा आहे. हम्म. झिरो. हम्म.
जर व्यवस्थित बसलं नाही तर तुमचं दूध निघणार नाही. मग हे बाहेर काढून वगैरे साफसफाई करून पुन्हा व्यवस्थित फिट करायचं, कारण की त्या फिट साफसफाई करताना वेळ जातो, पाच दहा मिनिटं जातात, मग तुमचं वायसर तसाच कुठेतरी जाऊ.
हम्म.
आजा आजा जिंदे शामियाने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले।